बारह रुपए से
हा आहे तो वीस रुपये मीटर आणि हा आहे तो तीस रुपये मीटर.
आणि दर सीझनमध्ये आपले डिझाईन चेंज होतात, व्हरायटी चेंज होतात.
पूर्ण इंडियामध्ये डिलिव्हरी होते.
हाँ,
मॅचिंग वगैरे आपण इथून घेऊ शकतो.
पाइपिंग आराम से हो जाएगी.
आपल्या पाठी एक लावलं की टेन्शन नाही.
बस.
ह्याची का प्राइस आहे?
शंभर रुपये.
भरपूर साऱ्या कलरमध्ये आहे. ओके,
साईज प्रमाणे, डिझाईन प्रमाणे सगळं अवेलेबल कस्टमाइज करून मिळणार. पाच बाय सहाची साईज असते दादा. अं, हे डेकोरेशनचे गोंडे असतात.
शेवटी ज्याची त्याची इच्छा, जो आपल्याला व्हिडिओ देतो आपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. गणेशोत्सव आता थोड्याच दिवसावरती आलाय. गणेशोत्सवच्या रिलेटेड जे उपयोगी व्हिडिओ असतात ते येत आहेत आणि पुढे येतच राहतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पडद्याचं मार्केट, म्हणजे डेकोरेशनसाठी पडदा लागतो, टेबलाला पूर्ण झालर मारण्यासाठी टेबला पडदा लागतो, किंवा वरती वगैरे काही असेल तर पडदा लागतो. पडदा अशी गोष्ट आहे ना गणेशोत्सवासाठी जी एकदा माणसाने घेतली ना की ती दोन तीन चार वर्ष ती आरामात टिकते, कारण कसं तेवढ्याच दिवसाचा त्याचा यूज असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्या पडद्याच्या एक ठिकाणी जाणार आहोत आणि जास्तीत जास्त माहिती घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे किंमत कितीपासून असते, कुठले कुठले व्हरायटी आहे, डिलिव्हरी मिळू शकेल का. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे मुंबईसारख्या ठिकाणी ना दोन जास्त प्रसिद्ध आहेत, एक म्हणजे हिंदमातामध्ये आहे आणि दुसरा इथे लालबागमध्ये आहे. मी दोन्ही ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करणार आहे आणि दोन्ही ठिकाणाचे व्हिडिओ हे एकाच व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत हिंदमाताजवळ. या साईडला हा हिंदमाता टॉकीज आहे ब्रिजच्या त्या साईडला, आणि ब्रिजच्या इथून आल्यावरती इथे लाईनीमध्ये सर्व आपल्याला पडद्यांचे वगैरे दुकानं दिसेल. इथे बस स्टॉप आहे, हा बघा हिंदमाता सिनेमा इथे बस स्टॉप आहे. आणि आता आपण इथे पहिल्या दुकानात चाललोय ते म्हणजे आहे श्री राजेश्वर फॅब्रिक. असे वेगळे वेगळ्या ठिकाणी फॅब्रिकचे शॉप आहेत आणि हा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड. चला नमस्ते.
नमस्ते.
हा, नाव का तुमचं?
कैलाश कुमार.
ओके, इकडे कैलास जात आहेत. मला सांगा तुमचं हे शॉप आहे ते किती वर्षापासून आहे इकडे?
दहा वर्ष.
दहा वर्षापासून आहे इकडे.
हाँ,
ओके, आणि तुमच्याकडे जे पडदे मिळत आहेत ते वर्षभर तुमचं दुकान चालूच असते ना?
चालू वर्ष.
ओके, आणि तुमच्याकडे किती रुपयापासून स्टार्ट आहे?
बारह रुपए से स्टार्ट है, चार सौ रुपये तक तक.
बारा रुपयापासून चारशे रुपयापर्यंत. हा बारा रुपयाचा आहे काय?
हाँ हाँ, ये बारह रुपये.
ओके, हा बघा, हा आहे तो सर्वात लोवेस्ट आहे, बारा रुपयाचा आहे. म्हणजे हा आपण खाली टेबलाला वगैरे काही ठेव मारू शकतो, म्हणजे जरी याच्यावरती मूर्ती जरी बसवायची असेल तरी.
हाँ,
आणि हा कसा मग?
हा वाला तीस रुपयाला.
तीस रुपये,
ने नेट सर तीस रुपये वार.
तीस रुपये
या वार वार.
वार. आणि त्याच्यामध्ये साईज किती असते ती?
हाँ, तीन बाई तीन बाई चार.
तीन बाय चारची.
हाँ,
ओके, तीन बाय चारची असते. आणि इकडे आपण बघू शकता व्हाईट वॉल, हा एकदम कॉमन झालेला आहे बघा, व्हाईट आहे. आणि याच्यामध्ये समजा हा कोणाला आवडला तर ह्याच्यामध्ये कलर मिळतील ना पाहिजे तेवढे?
कलर मला मिळणार दहा कलरमध्ये आणणार.
ओके, दहा कलरमध्ये.
हा,
ओके, इथे आपण बघू शकतो खूप सारे पडदे आहेत. जर ह्याच्यामध्ये पडदा चॉईस करायचा झाला तर प्रश्नच येणार आहे की कुठला घ्यायचा आहे तो. म्हणजे प्रत्येक कलरमध्ये तुमच्याकडे अवेलेबल आहे.
हा, प्रत्येक कलरमध्ये.
ओके, आणि डिलिव्हरी वगैरे तुमच्याकडनं होते काय?
डिलेवरी पण होते.
आणि कुठपर्यंत जाते ती?
पुरण पुरे ऑल इंडियन.
म्हणजे पूर्ण इंडियामध्ये डिलिव्हरी होते.
हा,
आणि मग त्याच्यासाठी समोरच्याने किती रुपयाचं घ्यायला लागेल कमीत कमी
कमी कमी पाच हजार से ऊपर.
जर डिलिव्हरी पाहिजे असेल तर?
हा,
ओके, जर पाच रुपयाचं कोणी तुमच्याकडनं पडदे वगैरे काही घेतले तर तुम्ही डिलिव्हरी देऊ शकतात. ओके, गणपतीसाठी काही नवीन वगैरे काही आलंय काय?
गणपतीसाठी नवीन यायला समोर.
हम्म, हा बघा मस्त वाटतं रे. अरे वाटतं बघ काय डिझाईन बघ याच्यावर.
ये पण आहे,
अजून काय आहे?
अरे अबो वेल्वेट आहे प्लस त्याच्यावर डिझाईन आहे.
हा, तेच ना, टाईप.
ये एक अजून पण आहे.
हा पण छान वाटतं, पण मला हा जास्त आवडला. याची काय प्राइस आहे?
एक सौ बीस रुपये,
एकशे वीस रुपये मीटर.
एक सौ बीस रुपये वार.
अच्छा, एकशे वीस रुपये वार. हा बघा हा असा प्रकारचा आहे.
हा कपडा सर नव्वद सेंटीमीटर.
वार म्हणजे अ, कसं असतं? नव्वद सेंट.
अच्छा, हा बघा, अरे वा, हा पण मस्त आहे.
हा पण छान आहे, हा.
अरे ह्याच्यापेक्षा हा छान वाटतोय रे.
ते ड्रेस पण शिवू शकतो आपण.
हा ड्रेस पण आहे.
ड्रेस पण आहे. अच्छा बघा इथे हा येल्लो मध्ये आहे आणि इथे हा पण मस्त वाटतोय ह्याच्यावरती. हा कुठला मटेरियल आहे?
हे बटरसाठी सिल्कमध्ये
सिल्क मध्ये.
अच्छा
मंडप डेकोरेशन
ते ते डेकोरेशन.
हा आहे बघा, हे डेकोरेशनचं आहे, म्हणजे बॅक साईडला लावण्यासाठी ना.
डेकोरेशन से. हाँ बैक साइड.
ह्याची काय प्राइस असेल तरी?
ये वाला है दोनशे चालीस रुपये,
दोनशे चाळीस रुपये हा आपण जर घेतलं तर.
शंभर रुपये,
शंभर रुपये वार.
शंभर रुपये.
निकल जाएगा ना दोनों
क्या नहीं निकलता नहीं है, अंदर से सिलाई किया हुआ आता है पूरा ऑलमोस्ट.
चार फूट बाई साढ़े
चार बाई साढ़े तीन.
ये
ये वाला एक सौ बीस रुपये,
दिखा.
ब्लैक है.
हाँ ब्लैक चलेगा. तो रेड के नीचे हो
ये वाइट है, दूसरा है
नहीं, व्हाइट नहीं चाहिए. तो पाइपिंग ये मार सकते हैं ना इसका?
पाइपिंग हो ना ना पाइपिंग आराम से हो जाएगी.
हाँ
ये इतनी इतनी पाइपिंग आ जाएगी परफेक्ट.
साढ़े तीन बाय सहा है,
बघा ते कार्ड दाखव ना. तर हा बघा, हा यांचा कार्ड आहे श्री राजेश्वर फॅब्रिक. या ठिकाणी नंबर वगैरे दिलेला आहे. म्हणजे होलसेल रिटेल तुमच्याकडे दोन्ही पण मिळणार. समजा कोणी समजा कोणी जास्त घेतले तर प्राइस काहीतरी कमी होऊन जाईल ना?
हाँ दोनों पण प्राइस फिक्स राहणार होलसेलमध्ये.
अच्छा, म्हणजे कोणी पण किती पण घेऊ दे, प्राइस सेम राहणार आहे.
हा होलसेलमध्ये येणार.
ओके. आणि तुमच्या दुकानाचं टायमिंग काय आहे?
टायमिंग नौ से नौ, नौ वाजे.
सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि बंद कधी असतो काय?
संडेला हाफ डे.
संडेला हाफ डे असतो, म्हणजे तीन वाजेपर्यंत वगैरे.
हा तीन वाजे.
ओके, बाकी नंतर बंद. ओके, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला पडदे दिसत आहेत आणि स्माईल <laughs> लादला लादला.
हा
तर इकडे वेगळ्या वेगळ्या कलरचे आहेत आणि वेगळ्या वेगळ्या पॅटर्न वगैरे दिसत आहेत. तुम्हाला इथे पाहिजे तसा आणि कुठल्याही साईजमध्ये या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतो. चल, तर हे बघा इथे अशा लाईनीमध्ये लावलेले इथे आपण बाहेरून पण आपण बघू शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे असतात. हे बघा इथे आता ही आहे, हा हा मस्त वाटतोय, हा वाला कलर एकदम भारी वाटतोय. ह्याची काय प्राइस आहे? One fifty. Okay, one fifty आहे याची प्राइस. आणि इथे आपण असे लेस वगैरे बघू शकतो. म्हणजे आपण कॉर्नरला जेव्हा जे जोन जॉईन जेव्हा आपण हे करतो तेव्हा ते त्या साईडला मारायला मस्त पडतो. कलर मॅचिंग वगैरे आपण इथून घेऊ शकतो. दादा ह्याची प्राइस काय आहे ह्याची?
कुठली अलग अलग आहे सर.
तरी हा मोठा घ्यायचा झाला तर
कुठला? हा शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि हा वाला मरूनवाला, हा इथे आपण आतमध्ये बघू शकतो वेगवेगळे आपल्याला पडदे दिसत आहेत.
हा दोनशे सत्तर रुपये.
तो पडदा कसा, तो रंगीबेरंगी आहे तो हा तो
ऐंशी रुपये वार है, कपड़ा है, पर्दा नहीं है वो कपड़ा है.
अच्छा कपडा आहे, पण तो आपण यूज करू शकतो कुठेही म्हणजे डेकोरेशनसाठी वगैरे.
हाँ
ओके. आणि इथे लटकन आहेत का सगळे?
नहीं है, बॉर्डर है.
अच्छा, इथे पण बॉर्डर आहेत, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी बॉर्डर पण मिळतात तुम्हाला. यांच्याकडे स्पेशली ना हा वाला पडदा खूप आवडला तरी. आणि तुमचा पण टायमिंग सेमच असेल इथे नऊ ते नऊ.
हो.
ओके, डिलिव्हरी तुमच्याकडनं पण होते ना? ओके, मस्त.
ते किती? शंभर रुपये.
हा बघा, ह्याच्यामधले घेतले तर शंभर रुपयाला प्लेन कलरमध्ये आहे ते. आणि तो एक दाखव ना, तुमच्या मागे आहे तो. हा तो ते मस्त वाटतं ते आता काढता येत ते. हा ब अबो साडी असू दे पण त्याची शेड बघ, ती गोल्डन शेड मारते लाईट.
साडी. हा. हा कसा? सत्तर रुपये.
सत्तर रुपये, सत्तर रुपये एक वार ना? ओके, बघा जसा कलर पडतोय ना तसा बघा याची शेड बदलते पूर्ण, मस्त वाटतं.
हा.
आणि असं तिकडे आपण बघू शकतो भरपूर साऱ्या कलरमध्ये आहे. तर चला आता आपण या हिंदमाताच्या इकडून निघतो. या ठिकाणी आपण जे तीन चार फॅब्रिकचे शॉप होते ते आपण बघितले. या ठिकाणी बारा रुपयापासून सुरुवात होते, बारा रुपयापासून पडदा सुरू होतो तो चारशे पाचशे रुपये, म्हणजे जशी आपण क्वालिटी घेऊ त्याच्यावरती डिपेंड आहे. या ठिकाणी बार्गेनिंग होत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे दादर. दादर स्टेशनला तुम्ही ईस्टला आल्यावरती दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती वॉकिंग डिस्टन्सने तुम्ही इथे येऊ शकतात. इथे येण्यासाठी तुम्ही लोकेशन सांगू शकता हिंदमाता टॉकीज. हिंदमाता टॉकीजच्या इकडे ब्रिजच्याच बाजूला अशी इकडे अनेक सारी दुकानं आहेत. तर एका ठिकाणचं आपण बघितलं, पण तेच जर एका व्हिडिओमध्ये आपण जर दुसरं पण ठिकाण बघितलं तर तुम्हा सर्वांना आयडिया पण येईल की कुठे काही व्हरायटी आहे आणि कुठे काही किंमत आहे आणि डिफरन्स वगैरे कसं काय ते. ह्याचेच विचार करून मी आता चाललोय लालबागला. तर आता आपण जाऊन लालबागला भेटूया. तर हे बघा आता आपण पोहोचलो आहोत लालबागमध्ये. लालबागमध्ये इथे आल्यावरती समोरच्या साईडला लालबाग मार्केट आहे आणि अपोजिट साईडला इथे लाईनीमध्ये सर्व दुकान आहेत जे इथे पडद्याचे वगैरे आपल्याला दिसणार आहेत. आणि पाऊस बघा थांबायचं नावच घेत नाही आज. चला तर आता आपण लालबागमध्ये सर्व शॉप फिरण्यासाठी चालू करतोय. मला काही शॉपनी बोलले की नाही करायची व्हिडिओ, हे आजपर्यंत नाही करायची व्हिडिओ ह्याच्या मागचं काय मला समजलं नाही आजपर्यंत, कारण कसं शेवटी त्यांच्या पण ह्याचं असते की लोक त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि लोकांसाठी पण चांगलं असते.
म्हणजे फायदाच असतो.
हां, पण काय शेवटी ज्याची त्याची इच्छा, जो आपल्याला व्हिडिओ देईल तो आपला.
हा.
आता इथे आपण बघू शकतो पाऊस तुम्हाला महत्वाचा दाखवतोय, तो थांब आणि काळोख काळोख होत चाललाय.
<laughs>
तर इथे लालबागमध्ये येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे करी रोड आहे आणि चिंचपोकळी आहे. दोन्ही स्टेशनच्या हे मध्येच आहे आणि दोन्ही स्टेशन तुम्ही जरी उतरलात तरी एक दहा ते पंधरा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. तर आता आपण इथे पहिल्यांदा चाललो आहे ते आता या शॉपमध्ये चाललोय. बरोबर हे लालबागचा राजा ज्याच ठिकाणी बसतो ना त्याच्या बरोबर अपोजिट साईडला आहे. चला, रिद्धी सिद्धी ड्रेसवाला बघा गणपतीच्या नावावरतीच आपण आलोय.
रिद्धी सिद्धी ड्रेसवाला.
हा नमस्कार दादा.
नमस्कार, अंकुश.
हा नाव का तुमचं? ओके, अंकुश दादा आहे तिथे आपल्यासोबत. हे रिद्धी सिद्धी तुमचं शॉप आहे जे, ते किती वर्षापासून इथे लालबागमध्ये?
लालबागमध्ये वीस वर्ष झाले आता.
वीस वर्ष.
येस.
ओके. आणि आता मी खास गणेशोत्सवासाठी व्हिडिओ करण्यासाठी आलो, म्हणजे कसं लोकांना या गोष्टीची गरज असते. तर तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे सगळे प्रोडक्ट मिळत आहेत?
आमच्याकडे साहेब बघा हे सगळं असं हे मिळणार. इधर पकडो ये.
हे बघा, हे असे गणपतीच्या डेकोरेशनसाठी पडदे मिळतील.
ओके, बॅक साईडला लावण्यासाठी.
हे बॅक साईडला, बॅक साईडला, साईडला तुम्ही सगळीकडे लावू शकता याला.
ओके, आणि याची प्राइस काय झालं तरी घ्यायचं झालं?
हे मिनिमम दादा पडते साडेचारशे रुपयापासून सुरुवात आहे.
मिनिमम साडेचारशे पासून पुढे मग आपण जशी क्वालिटी.
मिनिमम साडेचारशे पासून सुरुवात आहे. बाकी कस्टमायझेशन अवेलेबल आहे, साईज प्रमाणे, डिझाईन प्रमाणे सगळं अवेलेबल कस्टमाइज करून मिळणार.
ओके ओके,
हे सगळं ही रेंज आहे साडेपाचशे सहाशे रुपयेपर्यंत जवळपास एक रेंज बसते ह्याची.
हा हे चांगलं आहे, पाठी एक लावलं की टेन्शन नाही.
बस एकदम सिम्पल, थर्मोकॉल इको फ्रेंडली नसतात, म्हणून आता हे सगळे कपडे इको फ्रेंडली असतात आणि हे करू शकतो लगेच.
हा हा हा
म्हणजे हे
मस्त. आणि साईज काय याची?
ही पाच बाय सहाची साईज असते दादा.
पाच बाय सहाची.
हां, आणि आपल्याकडे मोठी साईज पण आहे ही ही आठ बाय दहा, दहा बाय दहा, कस्टमायझेशन वगैरे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके, पाच बाय सहाच्या साईज मध्ये. हा ओके, म्हणजे समजा कोणाला त्यांच्या कुठल्या पाहिजे त्या रंगामध्ये वगैरे बनवून पाहिजे असेल तर तुम्ही देऊ शकतात.
Yes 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 yes
size मध्ये.
ओके, साईजमध्ये वगैरे.
size size customize होते.
ओके, हे बघा इथे बघू शकतो आपण अशा प्रकारचे सर्व. आणि वेग तरी याच्यामध्ये किती कलर असेल तरी पॅटर्न बघायला गेलं तर?
वीस एक डिझाईन असतात दादा.
बापरे, एवढे म्हणजे तिकडे अवेलेबल आहे.
येस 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 वीस डिझाईन असतात आपल्याकडे अवेलेबल ऑलमोस्ट.
ओके,
आणि दर सीझनमध्ये आपले डिझाईन चेंज होतात, व्हरायटी चेंज होतात. आता गणपती आले जवळ म्हणजे आपण हे सगळं नवीन कलर, नवीन डिझाईन.
अच्छा, हा नवीन नवीन लोकांना काय काय आवडेल असं.
Yes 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 हा, हे हे जरा सगळे फॅब्रिक आहेत.
आणि हे फॅब्रिक आहेत का सर्व? ओके,
हे ह्याची सुरुवात आहे एकशे वीस दीडशे रुपये मीटर पासून सुरुवात असते जवळपास.
अच्छा,
सगळं वॉशेबल आहे, जरीवाले कपडे, मल्टीपर्पज यूज, टेबलवर लावू शकता, पाठच्या साईडला सगळं.
ओके, इथे आपण बघू शकतो एवढ्या प्रकारचे. आणि जर कलर जर कोणाला पाहिजे असेल तर अजून मिळून जातील ना कोणाला पण?
येस येस दादा, भरपूर कलर आपल्याकडे इकडे, हे इकडे भरपूर कलर आहेत.
हा बघा, हे सर्व भरलेलं आहे यांचं. ऍक्च्युली यांचं शॉप उघडायच्या टायमाला आलो त्याच्यामुळे अजून ते तेवढे प्रिपेअर नव्हते. पण हे बघा इथे आपण बघू शकतो वेगवेगळ्या कलरचे मिळतात आणि क्वालिटी पण वेगळी वेगळी इकडे आपल्याला बघायला मिळते. तुमचं शॉप आहे ते रोज चालू असते काय?
रोज चालू असतात गणपतीपर्यंत. एव्हरी मंडे मंडे बंद असतो, पण आता चालू असणार गणपतीपर्यंत, पूर्ण फुल सीझन चालू असणार.
सीझनच्या टायमाला चालू. ओके, आणि टायमिंग काय तुमच्या शॉपचं?
सकाळी दहा ते संध्याकाळी साडेआठ पर्यंत आम्ही चालू असतो.
दहा ते साडेआठ वाजेपर्यंत.
येस, मी देतो.
ओके, आणि तुमचं काही कार्ड वगैरे काय आहे का? हां, आणि दादा ह्याला काय म्हणणार आहे ना?
हे डेकोरेशनचे गोंडे असतात रेशमचे, गणपतीच्या साईडला पाठी लावतात, हा मंदिरात आतमध्ये लावतात सगळं.
ओके, हा दोन्ही साईडला पडद्या साईडला लावू शकतात. त्याची प्राइस काय तरी?
हे दादा वेगवेगळे असतात, दीडशे रुपये जोडीपासून आहे, हजार रुपये जोडी, आठशे रुपये जोडी, वेगवेगळे आहेत.
ओके, म्हणजे साईज वरती डिपेंड आहे ते.
साईजवर क्वालिटीवर डिपेंड आहे.
ओके, तुमचं कार्ड. हे बघा इथे आपण बघू शकतो रिद्धी सिद्धी ड्रेसवाला अंकुश नाव आहे आणि इथे यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि आपण बघू शकतो मोहम्मद बिल्डिंग. तुम्हाला जर तुम्ही जर लालबागमध्ये आलात आणि तुम्हाला इथे पडदे डेकोरेशनचं वगैरे काही रिक्वायरमेंट असेल तर या दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
आणि तुमच्याकडनं डिलिव्हरी वगैरे काय होते?
डिलिव्हरी पॉसिबल नाही, कारण की कस्टमायझेशनचा असतो. जर रेडी असेल आणि ओके असेल तर डिलिव्हरी करू शकतो.
आणि दादा अजून एक गोष्ट की आता पडदे तर तुमच्याकडे दिवस म्हणजे वर्षभर असणारच आहे, मग त्याच्याशिवाय व्यतिरिक्त असं काही असते काय?
बरोबर आहे. त्याच्याशिवाय व्यतिरिक्त आमचा प्रायमरी बिझनेस आहे कॉस्ट्युमचा. आम्ही शाळेला प्रोग्राम, कमर्शियल इव्हेंटसाठी, शूटिंगसाठी आम्ही कपडे शिवून भाड्याने वगैरे देतो.
ओके, भाड्याने.
आमचा मेन बिझनेस तो आहे.
आणि समजा कोणाला असे काही अशी रिक्वायरमेंट असेल की त्यांना जर कायमचा पाहिजे असेल तर स्वतःच.
येस येस कस्टमायझेशन शिवून त्यांचा मापात वगैरे शिवून पण देतो.
ओके, आणि भाड्यासाठी तरी मग अप्रॉक्स त्यांचं काय कसं काय असते?
दोनशे अडीचशे पासून रेंट सुरुवात होतात, चोवीस तास.
चोवीस तासासाठी. ओके, ठीक आहे, चालेल. Thank you. तुम्ही सकाळ सकाळ सॉरी तुमच्याकडे आलो, पण तुम्ही खूप छान माहिती दिली.
No problem, thank you.
Thank you. तर हे बघा इथे आता आलो होतो श्रीराम ड्रेसवाला. या ठिकाणी पण आपण बघू शकतो खूप सारे पडदे आपल्याला बघायला मिळतात. हा बघा बॅकड्रॉपसाठी बघा बजरंगबली आहे, म्हणजे जर रामाच्या अवतारामध्ये जर मूर्ती असेल तर हा आपण पाठी एकच लावला तर टेन्शन नाही. इथे बाजूला आहे नॅशनल ड्रेसवाला, सगळे इथे लाईनीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे.
कसं म्हणाला का? नऊशे. किती साईज किती आहे त्याची?
चार बाय छे.
चार बाय छे. आठशे रुपये.
किती रुपये?
आठशे रुपये.
आठशे रुपयाला. आठशे रुपयाला पूर्ण इथे येऊ शकतो. आणि समोर तो मंदिर आहे तो कसा?
आठशे पन्नास रुपये.
आठशे पन्नास रुपये. आणि जर त्याच्यामध्ये जर कोणाला मोठी साईज पाहिजे असेल तर मिळून जाईल काय?
भेटून जाईल.
ओके, तुमचं रोज चालू असते या ठिकाणी?
हो हो.
ओके, बघा यांचं रोज चालू असते. इथे हे पडदे आहेत खालच्या साईडला. आणि आणि ही कशी याची लाईनीची आहे ती झालर?
शंभर रुपये, दीडशे रुपये, तीनशे पन्नास रुपये.
तिची साईज किती आहे?
चार बाय सहा आहे.
चार बाय सहा.
चार बाय सहा. आणि हे कशी आहे पर्सन एक ड्रे घ्यायला चालतं फॅब्रिक?
ऐंशी रुपये मीटर आहे.
ऐंशी रुपये मीटर. ओके, ऐंशी रुपये मीटर आहे. आणि बॅक साईडचे पण पडदे यांच्याकडे खूप दिसत आहेत. तुमचा नंबर वगैरे काय आहे का, कार्ड वगैरे? हे बघ ना, हा बघा, हा यांचा कार्ड आहे, नॅशनल ड्रेसवाला, आधुनिक कपड्यांचे व्यापारी. म्हणजे तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे कपडे वगैरे मिळतात तुमच्याकडे. हा हा बघा, अशा प्रकारचा इकडे. ह्याची साईज काय असते?
पाच बाय सहा.
पाच बाय सहा. पाच बाय सहाची. आणि याची प्राईस काय?
चारशे पन्नास रुपये.
चारशे पन्नास रुपये. अशा प्रकारचं आहे बघा. इथे खालतीपर्यंत इथे अशी डिझाईन आहे आणि अशा प्रकार, बस झालं बस. हे बघा, अशा प्रकारचे इथे मिळतात. हे बघा, इथे वेल्वेटमध्ये पण आहेत, वेल्वेटमध्ये आहेत, हा अशा डिझाईनमध्ये पण आहे. आणि ह्याची काय प्राईस आहे? ऐंशी रुपये म्हणालात ना? ओके, ऐंशी रुपये इथे वेल्वेटमध्ये पण आहे. आणि इथे वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये पण आपल्याला इथे बघायला मिळतोय बघा.
ही वरची काय असते, काय बोलतात त्याला?
झालर ना?
हा.
झालर कशी वरची गुलाबीवाली वगैरे?
वीस रुपये फूट.
वीस रुपये फूट इथे झालर आहे ही. आणि ह्यांची काय प्राईस आहे?
दोनशे रुपये मीटर आहे, दीडशे रुपये मीटर आहे.
हे बघा, दीडशे रुपये मीटर, दोनशे रुपये मीटर या ठिकाणी अशी मिळते बघायला. हे बघा, इथे ही अशी टिकल्यांवाली आहे, अशी वेल्वेटवाली आहे, डिझाईनवाली आहे, सगळे वेगळे वेगळे इथे बघायला मिळते.
हे वाले पण आहेत.
हा, हे पण मस्त आहे. म्हणजे पाहिजे तो कलर इकडे आपल्याला मिळतो बघा, ग्रीन, ब्ल्यू, व्हाईट, येलो.
हे कसे म्हणालात? हे कसे?
दीडशे रुपये मीटर आहे.
कितना?
दीडशे.
दीडशे.
दीडशे रुपये मीटर या ठिकाणी मिळते. आणि सगळ्यात जर कमीवाला घ्यायचं असेल तर किती रुपयाला असेल?
वीस रुपयापासून स्टार्ट आहे.
वीस रुपयापासून. ओके, वीसवाला दाखवू शकतात काय? हा कसा? अच्छा, हा आहे तो तीस रुपये मीटर.
तीस रुपये मीटर.
अबो मस्त आहे रे.
हे नेटमध्ये बोलतोय ना, नेटचं.
हा नेटमध्ये हा तीस रुपये मीटरवाला आहे.
बटर टॅप तीस रुपये वीस.
हा किती रुपये? अच्छा, हा बघा, हा आहे तो वीस रुपये मीटर आणि हा आहे तो तीस रुपये मीटर.
वीस रुपये.
असे वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये इथे बघायला मिळतात आणि भरपूर सारे आहेत, भरपूर सारे, म्हणजे आपण घेऊ त्या ह्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मिळू शकते. ठीक आहे, thank you.
Dress वगैरे सगळे.
काय म्हणतो?
Dress dress.
ये जो होता ना.
ड्रेस पण मिळतात.
अच्छा, ड्रेस पण म्हणजे वेशभूषा वगैरे कोणाला का पाहिजे असेल तर ओके, यांच्याकडे ड्रेस पण मिळतात म्हणजे भाड्याने वगैरे. ते बघा त्या ठिकाणी दिसत आहेत, म्हणजे गणपतीचा चेहरा वगैरे दिसतोय, तसे सगळ्या प्रकारचे ड्रेस इथे मिळतात पण. चला ते बघा, आपण आता चाललो आहोत पतंगे कलेक्शनमध्ये. या ठिकाणी सर्व बघायला मिळते जास्त व्हरायटी.
तर ती झालर क- कशी आहे? झालर
झाला वीस रुपये फूट आहे.
वीस रुपये फूट.
वीस रुपये फूट झालर आहे यांच्याकडे. आणि समोर तो गणपतीचा पडदा आहे, तो
पाचशे रुपये.
गणपतीचा समोर पडदा आहे तो पाचशे रुपये. आणि यांच्याकडे पण इकडे भरपूर सारे कपडे, पडदे वगैरे बघायला मिळतात. हे बघा.
हा पण चांगला.
तर चला मित्रांनो, आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण दोन ठिकाणं एका व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे दादरचा हिंदमाता आणि लालबाग. दोन्ही व्हिडिओमध्ये आपण पडदे, झालर, फॅब्रिक वगैरे, कपडे वगैरे असतात ते दाखवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे लागतो ना, म्हणजे गणपतीच्या आपण सिलिंगला लावू शकतो, टेबलाच्या फ्लोरिंगला लावू शकतो, बॅक साईडला लावू शकतो, डेकोरेशनला लावू शकतो. म्हणजे कसं गणपती किती पण आपण कसाही आणला तरी पडद्याची गरज लागतेच. मग ते बारा रुपयापासून आपल्याला पडदे बघायला मिळाले होते, मग ते चारशे पाचशे रुपये मीटर अशापर्यंत होते. आपण कशी क्वालिटी घेतो त्याच्यावरती इकडे प्राइस डिपेंड होती. पण तुला दोन्हीपैकी कुठल्या मार्केटमध्ये तुला चांगलं होतं?
हिंदमाता. हिंदमाताला प्राइस थोडी.
हा, मला सुद्धा हिंद हिंदमातामध्ये जी व्हरायटी होती ना ती खूप सुंदर होती आणि कमीमध्ये पण होती.
हा, आणि प्राइस पण कमी आहे.
तेच कमीमध्ये पण होती. फक्त या ठिकाणी झालर वगैरे बघ-, बघायला मिळाल्या ज्या वरती असतात त्या ज्या हिंदमातामध्ये बघायला मिळाल्या.
हा, ज्या तिथे नव्हत्या.
मग तुम्ही असं पण करू शकतात, पडद्यासाठी तिकडे जाऊ शकतात, झालरसाठी इकडे येऊ शकतात. तरी पण मी तुम्हाला दोन्ही पण दाखवण्याचा प्रयत्न केला, कुठे भेट द्यायची, कुठून काय घ्यायचं ते शेवटी तुमच्यावरती आहे. तर जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न केला. तर हा ब्लॉग इथेच थांबवतोय. हा ब्लॉग कसं, आणि हा अजून एक, अं, भरपूर लोकांचे डिमांड असतात की, अं, ह्याची व्हिडिओ करा, त्याची व्हिडिओ करा, पण खूप प्रॉब्लेम असतात. म्हणजे कसं आपल्याला वाटते पण ना लोकं व्हिडिओ करायला नाही देत, नाही देत ते का.
हा, आता दादरला इथे लालबागलाच खूप अनुभव आला की नाही बोलतात.
हा, इथे पण अनुभव आला मला, श-, दोघा जणांनीच व्हिडिओ दिली. बाकी कसं शेवटी उत्सवाचे दिवस आहे आणि शॉपिंगसाठी लोकांची लगबग असते, मग कसे व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना समजते तरी की कुठे काय आणि किती प्राईस आहे. त्याचा हा ब्लॉग इथे थांबवतोय. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.